बापासमोर काय बोलावं? पण दादा तर त्याच्यापेक्षा मोठे माणसं मला उभा केलं की देगलूर तालुका, बिलोली तालुका, नांदेड जिल्ह्यामध्ये भास्कर पाटील जिकडे बोट दाखवते तिकडे आजपर्यंत आपण काम करत आलेलो आहे. आजच्या कार्यक्रमाचे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, नेते आणि जिथून मी राजकारण शिकलो असे भास्करराव पाटील, गिल महाराज, श्रीराम पाटील राजूरकर, वयाच्या बावीसाव्या वर्षी पंचायत समितीला मला दादाला कॉलेजमधल्या पोराला आणून उभा केले होते. त्यावेळेसपासून आजपर्यंत नव्वद पासून आज चोवीस पर्यंत मी प- ह्यांच्यासोबत आहे. मला विचारते कोणत्या पक्षाचे, भास्कर पक्षाचे आम्ही आहोत, कुठलाही पक्ष नाही आम्हाला, आम्हाला भास्कर पक्ष म्हणजे भास्कर पक्ष. तर आता तशाच प्रकारची आपल्याला मिनलताई सुद्धा मिळालेली आहे. मिनलताईचं एम बी बी एस होऊन एम डी ला गेले होते. मी दादाला म्हणलो, दादा इकडे आणू नका. अरे काय बोललास तू, अंतापूरकरला महिन्यात आपण आमदार केला, तूच होतास की, म्हणून मला शिवा दिले तिथं. तर दादा हे मा- सहजासहजी कोणी आपल्याला देणार नाही, आपल्याला कष्टातूनच घ्यावं लागणार आहे. कुठे वडलं तरच मिळणार आहे, कोणीच देणार नाही. बीजेपीत काम केलं तुमच्या म्हणण्यावर, काँग्रेसमध्ये केले, अजून कोणाला केले, गंगाधरराव कुंटुरकरला पाचवा भाऊ म्हणून निवडून आणले खासदार केला, त्यांनी देखील आपल्याला कोणी काही दिलं नाही. तर मिनलताईला वनवासाला पाठवून दिलं तीन वर्षे, भावी खासदार भावी खासदार, वनवास गेला संपलाय. तर आता किती दिवस तिला भावी खासदार ठेवता? खासदार आमदार तुम्ही जे म्हणाल देगलूर तालुक्यामधून किंवा बिलोली तालुक्यामधून, लोकसभा विधानसभा तुम्ही जे म्हणाल तेच आम्ही कराल, एवढा मी ठराव घेतो. आणि तुमच्या मायबापाच्या आशीर्वादानं मिनलताई निवडून येणार आहे. आमची सगळ्याची ताकद त्यांच्या मागे पाहिजे. इथं दादाला जिल्ह्याचं राजकारण गळ्याला पडणार आहे, लक्षात घ्या. आपल्याला बिलोली देगलूर नायगावच नाही मर्यादित ठेवायचं नाही. काँग्रेस पक्षाला नेता ज्येष्ठ नाही, गणपती मोठा राहिला तर मंदिर चांगलं, लोक येऊन पाया पडतात. तसं आज काँग्रेसला दिशा दाखवणाऱ्या नांदेड जिल्ह्यापुरता कोणी माणूस नसल्यामुळं दादाला आपल्याला घेऊन दादाला घेऊन चालायचं आहे. वय ऐंशीच्या वर झालेला आहे, तरी देखील त्यांना कोणता ईश्वर देते ताकद काय नाही देव जाणे, तर आपल्याला तर तेवढी ताकद मिळायची. त्यासाठी मी अजून तुम्हाला सगळ्याला हात जोडून विनंती करतो की मिनलताईला आपण सगळेजण म्हणू लागले की काँग्रेसमध्ये जा आणि काँग्रेसमध्ये तिकीट घ्या, काँग्रेसमध्ये निवडून आणायची आमची ताकद आहे, पण तिकीट तुम्हीच घ्यावं लागते. ह्या वेळेस अभी नाही तो कभी नाही म्हणले आणि फोन चालू आहे दादा. त्यासाठी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की तुम्ही बिलकुल मिनलताईला ह्यावेळेस नायगाव सर्कलमधून द्या. देगलूर तालुक्यामध्ये लोकसभेसाठी जे कोणी उमेदवार असतील काँग्रेसचे, आता चव्हाण साहेब तर आहेत, बहीण भावाची जोडी चांगली लागते, आपण बिलकुल त्यांना घेऊन जाऊ. ते भाऊ गेला, हे भाऊ आला, आपल्या जवळ चालले. त्यासाठी एक वेळेस मी मिनलताई तुम आगे बढो, हम तुम्हारे पीछे म्हणून घोषणा देतो. आणि मी माझं स- तुमच्या सगळ्याच्या विचारानं दादाला काँग्रेसमध्ये जा म्हणून म्हणत आहे, हो की ना?
मिनलताई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. एवढं बोलतो मी, माझी चार शब्द संपवतो. जय हिंद, जय.
Audio Jungle.